बाळापूरमधील नामांकित प्रोजेक्टबद्दल आपणाला सर्वांनाच माहिती आहे. विदर्भरत्न आदित्यभाऊ पोहरे साडेबारा कोटीचा प्रोजेक्ट आपल्या बाळापूर तालुक्यामध्ये आणत आहे. तर प्रत्येक शेतकरी आत्मनिर्भर झाला पाहिजे हे आपल्या प्रोजेक्टचे उद्दिष्ट आहे. या प्रोजेक्टचा मुहूर्तमेढ ठरला असून ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आपण आपल्या प्रोजेक्टचं मुहूर्त करणार आहोत, असं पत्रकारांशी बोलताना प्रतीक नांदगावकर यांनी सांगितले. आपल्या प्रोजेक्टचा उद्देश शेतकरी बांधवांना आत्मनिर्भर करण्याचा आहे. जर हा प्रोजेक्ट आपल्या बाळापूर तालुक्यामध्ये आला तर त्याच्यामध्ये जवळपास एक लाखापेक्षा रोजगार निर्माण होईल आणि शेतमालाला जास्तीत जास्त भाव मिळेल. यामध्ये आपण शेतकऱ्यांचा माल घेणार आहोत आणि बाजार भावापेक्षा जास्तीत जास्त भाव आपण देऊ, कारण हा माल डायरेक्ट शेतकऱ्यांपासून घेऊन आपल्या कंपनीमध्ये जाणार आहे आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये जो काही नफा होईल त्यामधील बराचसा हिस्सा आपण शेतकऱ्यांसाठी वापरणार आहोत. आणि शेतकऱ्यांना सुरुवातीला आपण क्रेडिटवर बी बियाणे, खते, फवारे इत्यादी शेतकरी उपयोगी साहित्य आपण पुरवणार आहोत. हा माझा प्रोजेक्ट नाही तर बाळापूरमधील प्रत्येक शेतकऱ्यांचा प्रोजेक्ट आहे. यामधून गोरगरिबांचे भले होणार आहे. मला तुमच्यापासून काही नको, फक्त तुम्ही सर्वजण ताकदीने साथ द्या. आपण बाळापूरमधून सुरुवात करू आणि विदर्भ तसेच महाराष्ट्रभर या प्रोजेक्टची व्याप्ती करू. आलेली सुवर्ण संधी घालू नका, पुन्हा पुन्हा ही संधी आपल्यापर्यंत येणार नाही. सर्व मायबाप जनतेने साथ द्या आणि आपले भविष्य हे सुवर्ण असले तरी मी खात्रीने सांगतो, प्रत्येक शेतकरी हा आत्मनिर्भर बनेलच. बरेच लोक यामध्ये अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्हा सर्वांनी जर साथ दिली तर आपण नक्कीच यशस्वी होऊ, असे प्रतिपादन विदर्भरत्न आदित्यभाऊ पोहरे यांनी केले. तर लवकरच प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम होईल असे देखील भाऊंनी सांगितले आहे.